मी या निंबूला काही वेळासाठी गरम पाण्यात ठेवलं होतं आणि आता काढलं आहे.
या शेपमध्ये निंबूला कापून घ्यायचं.
रस काढून घ्यायचा थोडा आणि असे निंबाचे काही साल आहेत, काही निंबाला रस आहे अजून, अशा फळ्या ठेवायच्या. काचेच्या बरणीमध्ये मी थोडासा, अगदी किंचित थोडासा गूळ घेतला आहे, त्याच्यात थोडी सौंफ टाकली आहे फॉर टेस्ट. इथे निंबाचं पाणी आहे, हे निंब आहेत आणि आपल्याला यात तिखट टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. झालं, निंब टाकली आहेत. एक चम्मच तिखट टाकते आहे आणि सोबत तुमच्याकडे जर काळ काळी सॉरी काश्मीरी लाल मिर्च असेल तर ते पण टाका एक चम्मच. माझ्याकडे आहे नाही, सो मी ते टाकत नाही आहे आता इथे. आणि तीन चम्मच मीठ टाकायचं आहे. सो दोन आणि हे तीन. यात आता निंबाचा रस टाकूया. ओ, मी बी काढले नाही, चालतं की खूप नाही आहे, ठीक आहे. बी काढले असते तर अजून ठीक राहिलं असतं, पण मी नाही काढले, सॉरी, मी मिस केलं.
सगळं एकजीव करून घ्यायचं आता.
आणि याला तीन दिवसासाठी सनलाईटमध्ये ठेवता येत असेल तर ठेवा, सो that याच्यात गरमाहट येईल आणि मग ह्यात काय किण्वण प्रक्रिया सुरुवात होईल, ज्याच्यामुळे आपलं निंबूचं अचार बनेल. <laughs>